नमस्कार, मी आहे पूजा आणि Pooja's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही प्रथमच आपला व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या स्क्रीनवरती सबस्क्राईब बटन आहे, ते दाबायला विसरू नका आणि त्या बाजूलाच एक छोटासा बेल आयकन आहे, तोही दाबा, म्हणजे यापुढे आपण जे कोणते व्हिडिओ पोस्ट करू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आज आपण बनवणार आहोत चवळीची भाजी, तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. तर या ठिकाणी आपण वापर करणार आहोत कांदा. तर कांदा आपल्याला भरपूर लागणार आहे, त्यामुळे मी दोन मोठे कांद्यांचा वापर केला आहे, छान बारीक कापून घेतलाय आणि एक टोमॅटो घेतलाय, एक बटाटा आणि शिवाय आपल्याला ओलं खोबरंही लागणार आहे. तर ओलं खोबरं आणि कोथिंबीर याचं आपण वाटण करून घेणार आहोत आणि चिंच आणि गूळ, चिंच आणि गुळाचा आपण कोळ बनवून ठेवूयात आणि आलं लसूणची पेस्ट आणि महत्वाची आपली चवळी. ही चवळी जी आहे ती मी काल रात्रीच व्यवस्थित धुवून घेतली आणि रात्रभर भिजत घातली होती आणि आता सकाळी बनवण्यापूर्वी मी छान उकड काढून घेतली आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता, एखाद दोन शिटी केली तरी सफिशियंट आहे. पण कुकरमध्ये शक्यता अशी असते की ओव्हरकुक होऊ शकते, त्यामुळे मी ह्याला आपण नॉर्मल टोपात बॉईल करतो तसं बॉईल करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे छान शिजलेली आहे चवळी. पण फोडणीची तयारी करूयात. पॅन ठेवूयात. पॅन तापलंय, यात थोडं तेल घालूयात. तेल तापलंय, यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये पाव चमचा जिरं, आणि त्यानंतर भरपूर कांदा जो आपण कापून ठेवलाय याला छान मिक्स करून घेऊयात. कांदा पटकन शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ, मिठाचं प्रमाण आपण नंतर ऍडजस्ट करून घेऊयात. मीडियम आंचेवरती आपण कांदा छान परतून घेऊया. गोल गुलाबी सोनेरी रंग येईपर्यंत निदान पाच सहा मिनिटं आपण कांदा शिजवून घेऊया. ज्याप्रमाणे आपण म्हटलं खोबरं आणि कोथिंबीर आपण वाटून घेऊयात. जोपर्यंत कांदा शिजतोय आपण हे वाटण बनवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलाय, अरे वा मस्त. यामध्ये थोडीशी आलं लसूणची पेस्ट आपण टाकूयात.
कांदा आता गुलाबी होत आलाय, बघू शकता. अजून दोन तीन मिनिटं कांदा परतून घेऊयात. कांदा छान गुलाबी सोनेरी रंगाचा झालाय. आपण टोमॅटो घालून घेऊयात आणि टोमॅटो सोबतच हे वाटण सुद्धा. वाटण जे आहे ना ते फारसं आपल्याला पेस्ट नाही करायची, थोडंसं दाटसरच ठेवायचंय. आणि पाणी न घालता मी वाटून घेतलंय खोबरं आणि कोथिंबीर. यामध्ये आता आपण मसाले ऍड करून घेऊयात. दोन चमचे लाल तिखट मसाला घातलाय, अर्धा चमचा हळद पावडर आणि एक चमचा धणे पावडर. आपण जो चिंच आणि गुळाचा कोळ बनवून ठेवलाय, बेसिकली चिंच आणि गूळ थोडासा घेतलाय आणि त्यामध्ये आपण थोडं पाणी घालून ठेवलंय. त्याला छान मिक्स करून घेऊयात. म्हणजे कसं आपली चवळीची भाजी जी आहे ती थोडीशी आंबट गोड होईल, चवीला छान लागेल. आता यातलं फक्त पाणी आपण घालणार आहोत. मस्त स्मेल येतोय, धणे आणि कोथिंबीरचा जो छान असा स्मेल येतोय ना, एकदम मस्त. तुम्हाला वाटतंय की हे मिश्रण खूप सुक्ख झालंय, ड्राय झालंय, तर त्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्या. मसाले शिजतील तोपर्यंत आपण ह्यामध्ये बटाटाही घालूयात. यामध्ये आपण जरासं पाणी घालूयात आणि वाफेवरती बटाटे शिजवून घेऊ. मीठ ऍडजस्ट करून घेऊया. ज्या वेळेला मी चवळी शिजवून घेतली त्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलं होतं, त्याप्रमाणे ऍडजस्ट करून मीठ घालूयात. चवळीची भाजी जी आहे ना त्यामध्ये फायबर, कॅल्शियम आणि आयर्नचं प्रमाण भरपूर असतो, त्यामुळे खूप चांगली आहे ही सेवन करण्यासाठी. पण लिमिटेड मात्रामध्ये जर याचं सेवन केलं तर ती खूप छान आहे. जर जास्त आपण इंटेक केला चवळीचा तर त्याने ऍसिडिटीचा त्रास होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की चवळीची जी भाजी आहे त्यामुळे आपलं पचन सुधारतं आणि शिवाय वेट मॅनेजमेंटमध्ये सुद्धा ही खूप उपयोगी आहे.
हम्म, मस्त. चवळी आपण शिजवून घेतलीच होती, शिवाय वाफेवरती सुद्धा शिजवली आहे, त्यामुळे छान शिजली गेली आहे. आणि बटाटाही एकदा चेक करूया. बटाटा थोडा शिजायला हवा अजून, यात थोडं पाणी घालते. आणि शेवटी थोडासा गरम मसाला. ही भाजी तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि मला सांगा कमेंट्समध्ये की रेसिपी कशी झाली आहे ती. छान उकळ पण आली आहे आपल्या भाजीला. बटाटा शिजलाय आता, ह्यावरती कोथिंबीर घालून घेऊयात. अप्रतिम दिसते एकदम. कोथिंबीर टाकल्यावरती वेगळाच सॅटिस्फॅक्शन येतो रेसिपी पूर्ण झाल्याचा. अशा प्रकारे आपली चवळीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एका चविष्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत मजेत राहा आणि खात राहा. धन्यवाद.